सणासुदीचे दिवस आहेत बघा, गणपती बाप्पाही लवकरच येत आहेत, त्यांचंही आगमन होतंय. त्यांच्यासाठी गोड असं काहीतरी आपण आज करूया. चला तर मग बनवूया आपण मथुरा स्पेशल असे पेढे. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मथुराचे पेढे. मथुराचे पेढे बनवण्यासाठी बघा आपण इन्स्टंट पेढे बनवतोय बघा. इथं मिल्क पावडर घेतली मी, तुम्ही कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर इथं वापरू शकता. 2 वाट्या गच्च भरून मिल्क पावडर घेतली मी. ही वजनी प्रमाण म्हणाल तर हे पाव किलो आहे बघा. आता आपण ती पॅनमध्ये घालून घ्यायची पावडर आणि बारीक गॅसवर आपल्याला मंद गॅसवर ही आपल्याला मस्तपैकी खरपूस अशा कलरवर भाजून घ्यायची. कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे बघा. जर हलवणं थांबलं तर खाली चिटकू शकते मिल्क पावडर. थोडी भाजत आली की त्याच्यामध्ये 1 चमचा गच्च भरून मी तूप घातले. तूप घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घातलं तरी चालेल. आता मस्तपैकी बघा मी भाजून घेतलेले मिल्क पावडर, थोडासा कलर चेंज झाला आहे. आता ह्या स्टेजला आपण बघा 1 वाटी दूध घालणार आहोत. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आपल्याला. मिल्क पावडर भाजण्यासाठी बघा 10 ते 15 मिनटं लागलीत मला बारीक गॅसवर. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आपल्याला. सगळं दूध घालून घेऊया मस्तपैकी. आता आपण हे बघा दुधामध्ये सगळं मिश्रण आपण गाठी सगळ्या फोडून घेऊया आणि बारीक गॅसवरच हे सगळं काम आपल्याला करायचं आहे कंटिन्यू. बघू शकताय तुम्ही. नंतर परत 1 चमचा मी परत एकदा तूप घातलेलं आहे. मग अशी मी सांगितलं तूप घालणं ऑप्शनल आहे. तूप घातल्यामुळं काय होतं, एकदम स्ट्रक्चर मस्त येतं बघा, त्यामुळे मी तूप घातलेलं आहे. आता परत एकदा आपण 1-2 मिनटं हलवून घेऊया मस्तपैकी. बघा मी मस्तपैकी आपल्या पॅनला बघा हे सगळा खवा आपल्याला सोडायला लागलेला आहे. आता खवा तयार झाला बेसिकली आपला हा मस्तपैकी ब्राऊन कलर आलेला आहे. सगळ्या गाठी आपण ह्याच्यातल्या फोडून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण बऱ्यापैकी आपण थंड करून घेऊया. एका डिशमध्ये मी काढून घेतलंय बघा. आता आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. बघा मिश्रण मस्तपैकी कोमट झालेलं आहे. पूर्णपणे हे कोमट नाही करायचं आपल्याला, कोमट झालेलं आहे, हात लावू शकतो आपण त्याला. हाताला थोडंसं मी तूप लावून घेतलंय आणि मस्तपैकी आपल्याला हा गोळा जरा थोडासा मळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे बघा पेढ्यांना आपल्या शायनिंग मस्तपैकी येणार आहे. थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मी मळून घेतलंय बघा. आता ह्याच्यामध्ये बघा 1 वाटी साखर घालून घेणार आहे मी. बारीक साखर करून घेतली. बारीक करत असताना त्याच्यामध्ये वेलची पूडसुद्धा घालून घेतली होती मी. मिल्क पावडर बघा बऱ्यापैकी गोड असते, त्यामुळे तुमच्या अंदाजाने तुम्ही इथं साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडी थोडी करून आपल्याला साखर घालून घ्यायची आहे.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची त्या खव्यामध्ये. आता पूर्ण एक वाटी साखर मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे बघा हे सगळं मिश्रण. तुम्ही गरम असताना जर हे मी साखर घातली त्याच्यामध्ये तर पूर्णपणे वितळू शकतं बघा आपलं ते. त्याच्यामुळं पूर्णपणे कोमट झाल्यानंतरच साखर घालून घ्यायची. आता बघू शकता आपण पेढे तयार करून घेऊया. अशा पद्धतीने मी दाखवलं बघा एक पेढा करून. मथुरेचे पेढे कसे मिळतात बघा त्या पद्धतीने आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि वरती थोडी साखर भुरभुरायची. बघू शकताय तुम्ही, झाला आपला मथुरेचा पेढा तयार. बघा एकदम कमीत कमी वेळामध्ये आपल्याला हे पेढे तयार होतात बघा. अगदी टेस्टही तशीच लागते, करून बघा नक्की तुम्ही. आणखी एक पेढा करून दाखवते. हातावर गोल गोल असं करून घ्यायचं आहे आणि मध्यभागी थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आहे आणि आकार आपल्याला थोडासा असा लंबुळका असा थोडासा आकार द्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला साखर भुरभुरायची. अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा सगळे पेढे आपण तयार करून घेणार आहोत. पेढ्यांच्या खूप साऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत बघा, तेही तुम्ही बघू शकता.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळे पेढे मी तयार करून घेतले, बघू शकता तुम्ही. बघा अगदी मथुरेचे पेढे आहेत असेच वाटतात बघा आणि एकदम टेस्टीसुद्धा झालेले आहेत आपले हे पेढे. बघू शकताय तुम्ही जवळूनसुद्धा. एक पेढा जवळूनसुद्धा मी तुम्हाला दाखवते. आपण तो तोडून बघूया बघा. आतमधून बघा एकदम मऊसर असं झालेला आहे आपला पेढा. तोंडात टाकताच विरघळणारा असा आपला पेढा हा बनलेला आहे. तर कमीत कमी वेळेमध्ये आपले मथुरीचे पेढे तयार झालेले आहेत. तर आवडली का तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.